दोन हजार चोवीस हे निवडणुकांचं वर्ष आहे. एका पाठोपाठ एक अशा आता निवडणुका येत राहतील. लवकरच विधान परिषदेच्या अकरा आमदारांचा कार्यकाळ संपतोय आणि त्यांची निवडणूक ही बारा जुलै रोजी होणार आहे. एकूण जे अकरा आमदार आहेत त्याच्यामध्ये भाजपचे विजय गिरकर, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील आणि मित्र पक्षाचे महादेव जानकर, काँग्रेसचे डॉक्टर वजाहत मिर्जा आणि डॉक्टर प्रज्ञा सातव हे दोन आमदार आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे अनिल परब, तर शिवसेनेचे मनीषा कायंदे, अजित पवार गटाचे बाबाजी दुरानी आणि शेकापचे जयंत पाटील या अकरा लोकांचा याच्यामध्ये समावेश आहे. विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चौदा जागा या रिक्त आहेत आणि त्याच्यामुळं दोनशे चौऱ्याहत्तर सदस्य मतदान करतील. सत्तावीस जुलैला ज्या अकरा आमदारांची मुदत संपते त्यांच्यासाठी बारा जुलै रोजी मतदान होईल. विजयाकरता तेवीस मतांचा कोटा हा ठरवण्यात आलेला आहे. गुप्त मतदान पद्धती असल्याने मतांच्या फाटाफुटीची मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. अगदीच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही निवडणूक आल्याने आमदारांना आयती संधी चालून आलेली आहे. भाजपचे एकूण एकशे तीन आमदार आहेत आणि त्यांच्या जोडीला अपक्ष आणि छोटे पक्ष आहेत, त्याच्यामुळे त्यांचे पाच आमदार हे सहज निवडून येऊ शकतात. शिवसेनेचे चाळीस आमदार आणि दहा अपक्ष आहेत, त्यामुळे त्यांचे दोन आमदार निवडून येऊ शकतात. अजित पवार यांच्या पक्षाचे त्रेचाळीस आमदार आहेत, त्यांचे दोन उमेदवार हे निवडून येऊ शकतात. काँग्रेसचे छत्तीस आमदार आहेत आणि त्यांचा एक आमदार हा निवडून येऊ शकतो. त्यांच्याकडे अतिरिक्त मतं ही शिल्लक राहते. त्यांनी जर दुसरा उमेदवार उभा केला तर समाजवादी पक्ष, एम I am किंवा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांची मदत घेऊन किंवा त्यांचे आघाडीचे जे पक्ष आहेत शिवसेना, शरद पवार गट यांची मदत घेऊन ते दुसरा उमेदवारही निवडून येऊ शकतात. अगदीच एकूण निवडणूक समजा जर झाली किंवा बिनविरोध झालं तरी सुद्धा महायुतीचे नऊ तर महाविकास आघाडीचे दोन आमदार हे निवडून येऊ शकतात. मात्र फाटाफूट झाली, क्रॉस वोटिंग झालं तर मात्र चित्र वेगळं दिसेल. अजित पवार गटाचे अनेक आमदार हे शरद पवार गटाकडे जाण्याच्या तयारीत आहेत. मोठ्या प्रमाणावर फूट पडण्याची शक्यता दिसते. जर का निवडणूक झाली तर फाटाफूट आणि क्रॉस वोटिंग हे आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळेल. दोन वर्षापूर्वी विधान परिषदच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अगदी त्याच रात्री, ज्या दिवशी मतदान झालं त्याच रात्री मोठा उठाव झाला, बंड झालं आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री बनले. म्हणजे ह्या आठवणी अगदी ताज्या आहेत, दोनच वर्ष झाली. यावेळेस क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता आहे. अगदी भाजपने सहावा उमेदवार जर उभा केला, त्यांचे पाच उमेदवार निवडून येतात, पण अपक्षांच्या आणि छोट्या पक्षांच्या मदतीने त्यांनी जर सहावा उमेदवार उभा केला तर निवडणूक होऊ शकते, किंवा त्यांनी अपक्षाला पुरस्कृत केलं तरी ही निवडणूक होऊ शकते. मात्र निवडणूक बिनविरोध करण्याचे प्रयत्न जोरदार सुरू आहेत. जर निवडणूक बिनविरोध झाली तर झाकली मूठ सव्वा लाखाची, आणि जर का निवडणूक झाली तर मोठ्या प्रमाणावर फाटाफूट ही आपल्याला पाहायला मिळेल.